आज
मंत्रिमंडळाने
Maharashtra ची नवीन हाऊसिंग पॉलिसी, नवीन धोरण हे मंजूर केलेलं आहे.
Maharashtra ची नवीन गृहनिर्माण या धोरणामध्ये
सामान्य माणसाला घर कसं मिळेल, माझं घर माझा अधिकार, माझा अधिकार अशा प्रकारच्या ब्रीदवाक्याने हे धोरण
सामान्य माणसाला माझं अशा प्रेरित
आहे. या धोरणामध्ये Mumbai MMR सहित संपूर्ण Maharashtra तल्या भविष्यातल्या गृहनिर्माणाच्या धोरणाचा आढावा घेण्यात आलेला आहे.
Mumbai संपूर्ण गृहनिर्माणाच्या धोरणाचा आढावा
कुठे घरं बांधावे लागतील, किती घरं बांधावे लागतील, कशा प्रकारचे ट्रेंड्स आहेत याचा विचार केलेला आहे.
कुठे घरं बांधावे कशा प्रकारचे
कुठल्या प्रकारच्या इन्सेंटिव्ह द्यायचा विचार केलाय.
कुठल्या घरांना त्याचा अफोर्डेबल housing, याचा विचार
अफोर्डेबल housing याचा विचार केलाय. आमचे जे वृद्ध लोकांची लोकसंख्या वाढते त्याचा विचार केलाय.
लोकसंख्या वाढते,
वर्किंग वुमेन्सचा विचार केलेला आहे. विद्यार्थ्यांचा विचार केलेला आहे. कामगारांचा विचार केलेला आहे.
कामगारांचा
सर्व प्रकारे जे काही विविध घटक आहेत घटकांचा विचार या धोरणाच्या माध्यमातून केलेला आहे.
या सगळ्या या धोरणाच्या
स्वयं पुनर्विकासाचा विचार केलाय.
स्वयं पुनर्विकासाचा
या निमित्ताने सर्व प्रकारच्या योजना आणि लाभार्थी यांना सिंगल आणण्यात येणार आहे.
या निमित्ताने महाआवासच्या पोर्टलवर
आणि त्यातनं सर्वांना लाभ मिळाला पाहिजे, पारदर्शीपणे मिळाला पाहिजे
सर्वांना तो पारदर्शीपणे याचा प्रयत्न केला जाणार आहे.
शासकीय भूमी करून त्या माध्यमातून गृहनिर्माणाकरता उपलब्ध करून दिली किमती कमी करता येतील.
मॅपिंग ती गृहनिर्माणाकरता तर किमती कमी करता येतील.
याकरता सगळीकडे त्याची रिपॉझिटरी किंवा बँक ही तयार करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार आहे.
याकरता सगळीकडे ही तयार करण्याचा प्रयत्न
या सगळ्या गृहनिर्माणामध्ये सस्टेनेबिलिटी हा एक महत्वाचा इश्यू आहे.
हा एक महत्वाचा इश्यू आहे.
त्यामुळे नवीन तंत्रज्ञान की ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला आणता येईल, शाश्वतता आणता येईल, निसर्गाशी साधर्म्य साधता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न या धोरणाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
त्यामुळे की ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सस्टेनेबिलिटी आपल्याला आणता येईल, शाश्वतता निसर्गाशी अशा प्रयत्न या धोरणाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. 2007 नंतर
2007 नंतर हे पहिल्यांदाच Maharashtra ने धोरण केलंय.
हे पहिल्यांदाच Maharashtra ने धोरण केलंय.
2015 साली आपण धोरण केलं होतं, परंतु ते धोरण आपण अंतिम करू शकलो नव्हतो.
2015 साली आपण धोरण केलं होतं, आपण अंतिम
आणि 2019 साली पण आपण केलं होतं, पण सरकारने धोरण त्या ठिकाणी लागू केलं नाही.
आणि 2019 साली पण केलं होतं, पण त्याच्यानंतरच्या सरकारने ते धोरण त्या ठिकाणी काही लागू केलं नाही.
त्यामुळे 2007 नंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचं गृहनिर्माण धोरण सर्वसमावेशक समाजातल्या सर्व घटकांचा विचार करून.
त्यामुळे अशा प्रकारचं गृहनिर्माण धोरण सर्वसमावेशक समाजातल्या सर्व घटकांचा विचार करून.